आज या ठिकाणी आपले माजी पालकमंत्री बाळासाहेब पाटील इथं आहेत, आबा मकरंद आबा माझे सहकारी आहेत आणि हे बँकेमध्ये आम्ही कुठेही राजकारण हे आत्तापर्यंत कधी बँकेच्या ह्याच्यात आणलं नाही. सगळेजण एकत्र मिळून बँकेचं काम करतोय आणि आता आम्ही जरी मी आणि आबा मंत्रिमंडळात जरी आम्हाला स्थान मिळालं असलं तरी आमच्या या पदाच्या माध्यमातून बँकेचे आणि जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे जे विषय बँकेच्या माध्यमातून आमच्यापर्यंत येतील किंवा जे सोडवणं गरजेचं आहे, काही विषय आहेत जे शासनाकडं बँकेनं प्रस्तावित केले, प्रलंबित आहेत, तेव्हा नक्कीच आम्ही दोघंही त्या याच्यामध्ये लक्ष घालू आणि जिल्हा बँकेची वाटचाल ही अशीच प्रगतीपथावर कशी राहील हा प्रयत्न नक्की महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझा कायम राहील. एवढीच सत्काराला काकांनी जे आणि राजेसाहेबांनी जो सत्कार केला त्याला मी म्हणजे उत्तर म्हणा किंवा एक आभार.
आज मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल जिल्हा मध्यवर्ती बँकेनं किंबहुना संचालक मंडळ आणि अधिकारी कर्मचाऱ्यांच्या वतीनं आज शिवेंद्रबाबांचा आणि माझा सत्कार या ठिकाणी आयोजित केला. खरं तर हा सत्कार एका वेगळ्या भावनेनं या ठिकाणी घेतलेला आहे. निश्चितपणानं तात्या या जिल्हा बँकेचे पूर्वी चेअरमन होते. आज नितीन जिल्हा बँकेचा चेअरमन आहे, मी संचालक आहे आणि रामराजेंच्या मार्गदर्शनाखाली बाळासाहेब पाटील साहेब असतील, शिवेंद्र बाबा असतील, या मंडळींच्या नेतृत्वाखाली मार्गदर्शनाखाली आज ही जिल्हा मध्यवर्ती बँक या जिल्ह्यातल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्यांच्या जीवनामध्ये अतिशय म्हणजे परिवर्तन व्हावं, त्यांची आर्थिक उन्नती व्हावी म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रयत्न करते. त्यामुळं हा एक सत्कार हा एक आगळा वेगळा सत्कार आहे असं म्हणलं तर काही वावगं होणार नाही. निश्चितपणानं या बँकेचा कारभार अतिशय स्वच्छ, पारदर्शक आणि कुठलाही राजकीय किंतु परंतु न ठेवता सर्वसामान्य लोकांचं, शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं, महिला भगिनींचं हित डोळ्यासमोर ठेवून ही बँक गेले अनेक वर्ष या जिल्ह्यामध्ये काम करते. त्यामुळे निश्चितपणानं हा सत्कार तर आनंदाचा आहेच, परंतु या बँकेचे संचालक म्हणून जी भावना बाबांनी व्यक्त केली तीच भावना मी निश्चित व्यक्त करेन की राज्याच्या स्तरावरचे असणारे जिल्हा बँकेचे असणारे प्रश्न हे निश्चितपणानं सरकारच्या माध्यमातून आम्ही मार्गी लावण्याचा प्रामाणिकपणानं प्रयत्न करू.